बाबांची कीर्ती ही बेफाम होती. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती ही बेफाम होती.
आवाज नाही.
बाबांची कीर्ती बेफान, बाबांची कीर्ती बेफान, महापंडित केले बेजार, कष्टात मिळवून ज्ञान, झाला महान घटनाकार. कष्टात गेलं बालपण, अन्यायाची चीड घेऊन, अस्पृश्य जीन जगून, आणि भीमराव पेटला उठून. आणि इथूनच इथूनच क्रांतीची पहिली ठिणगी पेटली. गुलामांना गुलामीची जाणीव झाली. अस्पृश्यता मोडून काढण्यासाठी, अस्पृश्यता मोडून काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची कास धरली. 1923 सालात, 1923 सालात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनवरून भारतात परततात तर पाहतात तर काय, या देशामध्ये, या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यता आणि अंधश्रद्धेने उच्छान मारला होता, थैमान घातला होता. कित्येक कित्येक भारतातल्या कित्येक सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यास पाणी भरण्यास आणि पाणी पिण्यास अधिकार नव्हता. 1923 सालात, 1923 सालात गोले प्रस्तावानुसार तळ्याचं पाणी हे सर्वांसाठी खुले करण्यात आलं होतं. अरे, जिथे पशुपक्षी, जिथे पशुपक्षी गुरंढोरं पाणी पितात, तिथे माणसासारख्या माणसांना पाणी पिता येत नव्हतं. 1923 सालात गोले प्रस्तावानुसार तळ्याचं पाणी हे सर्वांसाठी खुले करण्यात आलं होतं. असे असताना सुद्धा, असे असताना सुद्धा भीमराव बघा गरजला, भीमराव बघा गरजला, गरिबांचे प्रश्न मांडाया, त्यासी हक्क मिळवून देण्याला, आणि भीम निघाला महाड दिशेला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंदोलनाने अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायांनी, एक इतिहास शिवरायांनी, तर दुसरा इतिहास माझ्या भीमरावांनी घडविला. 1927 सालात 1927 सालात रायगड जिल्ह्यात महाड गावात बघा त्या कोकण भूमीवर,
बघा त्या कोकण भूमीवर, बघा त्या कोकण भूमीवर.
गरजला भीमराव आंबेडकर, हजीर हाजी जी, गरजला भीमराव आंबेडकर,
हजीर हाजी जी, गरजला भीमराव आंबेडकर, हजीर हजीर हाजी जी जी.
भीमराव रायगडाला भीमराव रायगडाला आले बघा भेट देऊन,
आले बघा भेट देऊन,
शिवबाचा आशीर्वाद घेऊन,
शिवबाचा आशीर्वाद घेऊन,
आणि ती ऊर्जा घेऊन,
आणि ती ऊर्जा घेऊन,
शिवबाचा आशीर्वाद घेऊन,
शिवबाचा आशीर्वाद घेऊन,
दुश्मनाशी लढाया, दुश्मनाशी लढाया निघाला दलितांचा राजा हो,
राजा हो, जी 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 निघाला राजा हो, जी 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 निघाला.
तो दिवस होता, तो दिवस होता कोकणच्या महाड चवदार तळ्याच्या आंदोलनाचा. तो दिवस होता कोकणच्या महाड चवदार तळ्याच्या आंदोलनाचा. तो दिवस होता तळे खुले करण्याचा. तो दिवस होता अस्पृश्यता मोडून काढण्याचा. 1923 सालानुसार, 1923 सालानुसार तळ्याचं पाणी हे सर्वांसाठी खुले करण्यात आलं होतं. असे असताना सुद्धा येथील गोरगरिबांची आणि अस्पृश्यांची ही हिंसा मी गप्प बसणार नाही, मी गप्प बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वदले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी कोण होते, त्यांचे सहकारी कोण होते? तर विष्णू मोरे, गोडेकर, साळवे, जाधव, संभाजी गायकवाड इतकेच नव्हे तर चित्रे, सहस्रबुद्धे, टिपणीस यासारखे सहकारी त्यांचे अनुयायी होते. या सहकार्यास त्यांनी आदेश दिला आणि सांगितलं, तुम्ही गावागावातील जनतेला एकत्रित करा, तुम्ही गावागावातील जनतेला एकत्रित करा, हीच आपल्या सामाजिक विद्रोहाची सुरुवात असेल. आणि इथूनच इथूनच महाडच्या सत्याग्रहाच्या आंदोलनाला सुरुवात झाली. सभा घेण्यात आली. 19 मार्च 1927 ला सभा घेण्यात आली. या सभेचे संयोजक होते RB More, तर या सभेचे अध्यक्षस्थानी होते डॉक्टर BR Ambedkar. या सभेत बाबासाहेब म्हणाले, मला एका गोष्टीचं फार दुःख वाटते, मला एका गोष्टीचं फार दुःख वाटते. गेली कित्येक वर्ष, गेली कित्येक वर्ष आपण अन्याय अत्याचार सहन करीत आलो आहोत. गेली कित्येक वर्ष आपण अन्याय अत्याचार सहन करीत आलो आहोत. फेकून टाका ती रूढी परंपरा, फेकून टाका ती रूढी परंपरा, झुगारून टाका ती अंधश्रद्धा आणि निघा त्या नरकातून ज्यात तुम्हाला सवर्ण हिंदूंनी राहण्यास मजबूर केलेलं आहे. आपली लढाई, आपली लढाई ही सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नसून, आपली लढाई ही सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नसून मूलभूत अधिकारासाठी आहे, हक्कासाठी आहे. हक्क हे भीक मागून मिळत नसतात, हक्क हे भीक मागून मिळत नसतात, तर ते संघर्ष करूनच मिळवावे लागतात. आपली लढाई, आपली लढाई पाण्यासाठी नसून मूलभूत मानवी अधिकारासाठी आहे. आणि इथूनच 20 मार्च 1927 ला सत्याग्रही निघाले तळ्यावर. सत्याग्रही निघाले तळ्यावर, निष्ठा होती बाबासाहेबांवर आणि जीव देऊ म्हणाले एका शब्दावर, बाबासाहेबांच्या एका शब्दावर जीव देऊ म्हणाले अनुयायी. देशातून, महाराष्ट्रातूनच कित्येक ठिकाणावर अनुयायी जमले होते. 20 ते 25 हजार अनुयायी या सभेला जमले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळ्याच्या पायरीवर उभे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळ्याच्या पायरीवर उभे होते, तर त्यांचे अनुयायी चवदार तळ्याच्या भोवताली उभे होते. तिथे एकच जयघोष झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
या घोषणेने आसमंत दुमदुमला, या घोषणेने आसमंत दुमदुमला. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळ्याचं पाणी आपल्या ओंजळीने प्राशन केलं. त्यानंतर सर्वांनी ते पाणी प्यायले. इतक्यात काही समयातच पाहतात तर का, काही समयातच सवर्णांनी बोंब ठोकली. अस्पृश्यांनी तळ्याचं पाणी पाठवले, अस्पृश्यांनी तळ्याचं पाणी पाठवले.
धावा धावा तळे बाटले, धावा धावा तळे बाटले.
आणि काही समयातच सवर्ण धावून आला,
सवर्ण धावून आला,
लाटाकाट्या घेऊन संगतीला,
लाटा घेरा घेऊन संगतीला,
सारा गाव अंगावर आला,
सर्व गाव अंगावर आला.
सारा बहुजन समाज, सारा बहुजन समाज सैरावैरा धावू लागला. दगडधोंड फेकू लागला,
दगडधोंड फेकू लागला,
लाटाकाठ्यांचा मारा केला,
लाटाकाठ्यांचा मारा केला.
त्यांची डोके फोडण्यात आली. अरे त्यांची डोके फोडण्यात आली, त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं.
त्यांच्या अन्नात माती घालवली, त्यांच्या अन्नात माती मिसळली. सवर्ण इथवरच थांबला नाही, तर सवर्ण इथवरच थांबला नाही, तर बाबासाहेबास मारण्यासाठी, बाबासाहेबास मारण्याला,
बाबासाहेब मारण्याला,
सवर्ण धावून आला,
सवर्ण धावून आला.
बाबासाहेबास मारण्याला,
बाबासाहेबास मारण्याला,
सवर्ण धावून आला,
सवर्ण धावून आला.
प्रसंग बाकवत्याला प्राण वाचला,
जिरा जी जी प्राण वाचला, जिरा जी जी प्राण वाचला, जिरा जी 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 जी.
पाण्यास आग लावूनी, पाण्यास आग लावूनी, पाणी प्राशुनी भीमाने क्रांती अशी केली,
भीमाने क्रांती अशी केली, भीमाने क्रांती अशी केली.
समतेची नवी वाट दावली,
समतेची नवी वाट दावली,
सोनेरी पहाट उगवली,
सोनेरी पहाट उगवली.
वैशालीने शब्द सुमन वाहिली,
वैशालीने शब्द सुमन वाहली,
वैशालीने शब्द सुमन वाहिली. बाबासाहेबांच्या
चरणावरती हजीर हाजी जी, बाबासाहेबांच्या चरणावरती हजीर हाजी जी, बाबासाहेबांच्या चरणावरती हजीर हाजी जी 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 जी.
धन्यवाद.
जय भीम.